छत्रपती शिवाजी महाराजांनी न्याय व धर्मानुसार राज्य केले. प्राचार्य पठाण. महावीर विद्यालयात तीनशे पन्नासव्या शिवराज्याभिषेक वर्षपूर्ती सोहळा. छत्रपती शिवाजी महाराजांनी न्याय व धर्मानुसार राज्य केलं. रयतेला त्यांनी स्वाभिमानानं जगण्यास शिकवले, असे प्रतिपादन माजी प्राचार्य डॉक्टर वाय एच पठाण यांनी केलं. ते महावीर विद्यालयात तीनशे पन्नासव्या शिवराज्याभिषेक वर्षपूर्ती सोहळा व इतिहास अभ्यास मंडळ उद्घाटन निमित्त बोलत होते.
आचार्य डॉक्टर पठाण पुढे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा हा रयतेसाठी अभिमानास्पद होता, असं सांगत सोहळ्याचे महत्त्व त्यांनी स्पष्ट केलं. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य आर पी लोखंडे हे होते. स्वागत व प्रास्ताविक इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर महादेव शिंगे महादेव शिंदे यांनी केलं. तसेच डॉक्टर शशिकांत अन्नदाते, इतिहास अभ्यास मंडळ अध्यक्ष राजवर्धन गुरव यांनी मनोगत व्यक्त केले. तर आभार प्राध्यापक विकास नाईक यांनी मानले. सूत्रसंचालन सानिका सावंत यांनी केलं. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी शिवराज्याभिषेक सोहळ्याचं पोस्टर प्रदर्शन इतिहास विभागात भरवले होते. यावेळी प्राध्यापक उमेश वांगदरे, प्राध्यापक चंद्रशेखर काटे, प्राध्यापक सूरज सेनेचे विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.